एसबीआयची कॅश व्हॅन जात होती धारावीजवळ आणि या कॅश व्हॅनच्या लुटीचा प्रकार घडलाय. ही दृश्य आपण पाहू शकतोय, सीसीटीव्ही मध्ये ही सगळी दृश्य कैद झालेली आहेत. हा जो चिंचोळा बोर्ड दिसतोय इथूनच ही कॅश व्हॅन जात होती आणि याच कॅश व्हॅनवरती किंबहुना ही पेटी होती, कॅश व्हॅन याला म्हणता येणार नाही, हे लोक ही पेटी घेऊन जात होते आणि त्याच पेटीवरती दरोडा टाकण्यात आलाय. तब्बल दीड कोटींची रक्कम चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी पोलिसांचा अधिक शोध सुरू आहे आणि नेमका हा डल्ला कुणी मारलाय याची चौकशी केली जाते. मृत्युंजय सिंग आहेत आपल्यासोबत. मृत्युंजय, कुठे आणि कधी घडली आहे ही घटना?
ज्ञानदा, आज दुपारची घटना आहे. धारावीमध्ये ओएनजीसी जंक्शन आहे, तिकडे एसबीआयचा एक एटीएम सेंटर आहे. ते एसबीआयच्या एटीएम सेंटरमध्ये पैसे टाकायला एटीएम व्हॅन आली होती आणि तेव्हा दोन ते चार इसम आले आणि ते कॅश व्हॅन मध्ये जे आपण बॉक्स पाहतोय तो बॉक्स घेऊन पळाले आणि हे कशी लूट झाली ते आता स्पष्ट नाहीये, पण आपण सीसीटीव्ही पाहू शकतो. हा जे सीसीटीव्ही आहे ते घटनास्थळावरून थोडक्यात दुरीवर एका गलीतून लागलेला सीसीटीव्ही आहे आणि आपण पाहू शकतो एक सिक्युरिटी गार्ड आहे. तर जे सामान्य आपण जसा लोक परिसरात राहतात तसं आपल्याला दिसतंय, तर त्यामध्ये दोन लोक जे आहे पेटी घेऊन पळताना दिसत आहेत. हे जे दोन आहे ते आरोपी आहेत, त्यांच्याकडे पेटी आहे आणि तो पेटीमध्ये कोटी रुपये आहेत. असं सांगितलं जात आहे की एक ते दीड कोटी जे पैसे होते ते लुटले गेले आहे आणि या प्रकरणामध्ये दोन ते चार लोक सामील होते. अजून किती लोक आहे याची सध्या चौकशी सुरू आहे. याच्यासाठी पोलीस आणि क्राईम ब्रांचची टीम आहे जे ते चौकशी करतायत. पण हा एक मोठा पुरावा आहे जे आपण सीसीटीव्ही पाहतोय. सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे की कसा दोन इसम आहे ते पेटी घेऊन पडतायत, या पेटीमध्ये पैसे आहेत, कोटी रुपये आहेत आणि आता हे जे दृश्य आहे ते सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे. हा एक मोठा पुरावा पोलिसांना हात लागलेला आहे, आपलाही हात हा सीसीटीव्ही लागलेला आहे आणि पोलिसांना.
नक्कीच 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 सीसीटीव्हीचं हे फुटेज खूप मोठा पुरावा मानलं जात आहे.